Parbhani जिल्ह्यातील जिंतूर संभाजीनगर महामार्ग रस्त्यावरील पिंपरी गित्ते या परिसरामध्ये एक खाजगी वॅगनर नावाचा वाहनाचा चालकाचा ताबा सुटल्याने या झालेल्या अपघातात सहा जण गंभीर जखमी झाले असल्याची माहिती मिळत असून सदर घटना आज दिनांक पाच जानेवारी रात्री साडे दहाच्या सुमारास घडली असल्याची माहिती मिळत आहे. संभाजीनगर महामार्ग रस्त्यावरून शिर्डीहून औंढा नागनाथ येथे देवदर्शनासाठी जाणाऱ्या एका चारचाकी वॅगनर वाहनाचा चालकाचा ताबा सुटल्याने अपघातग्रस्त झाल्यानंतर या ठिकाणी असलेल्या काही प्रवास करणाऱ्या रस्त्यावरून काही नागरिकांनी या घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळावरून त्या रुग्णांना जिंतूर ग्रामीण रुग्णालय येथे उपचारासाठी आणलेलं आहे. दरम्यान आपल्यासोबत ही मंडळी बोलणार आहे. नेमकं ही घटना कुठं आणि कशी घडली याबाबत माहिती देणार आहेत. काय नाव तुमचं?
राजेश अग्रवाल, परतूर.
कुठलचे? बरं, काय झालं?
काय नाही, आम्ही औंढ्यात दर्शन घेऊ लागलो तर आमच्या समोर ॲक्सिडेंट झाला, दिसला आम्हाला.
हां, कुठं?
अं, पिंपळ, ती पिंपळ कोणतं पिंपरी गाव, पिंपरी गीतेमध्ये
हां, पिंपरी गित्ते. बरं, किती लोक घायाळ झाले?
सहा सहा लोक होते.
त्यांना तुम्ही आणलं, छान काम केलं आपण, अभिनंदन आपलं.
हो,
बरं, त्यांची तब्येत कशी आहे आता?
तब्येत थोडीशी परभणी हलवली आता.
परभणी लावली असंच.
यात आमचे खास मित्र शिवाजीराव बलराम नगरचे परतूरचे, सगळ्यात जास्त मेहनत त्यांची आहे.
अच्छा अच्छा आहे का? बरं, जास्त मार कोणाला लागला याच्यात?
लहान लेकराला.
लहान लेकराला.
हो, सहा.
किती होते त्याच्यात प्रवासी? सहा प्रवासी होते.
ते रोडची गलती, रोडला जम्पिंग झालं आणि जम्पिंगमुळे ॲक्सिडेंट झालं.
हां, अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं, धन्यवाद. हां, आपण चांगलं काम केलं. असंच काम सर्वांनी केलं तर निश्चितच पेशंटांना देखील वेळेवर सुविधा मिळेल आणि जीव वाचतील. ओके.
झालता पिपरीपाशी.
कुठं? अच्छा, कोणतं वाहन होतं?
अं, गाडी होती त्यांची, म्हणजे वेगनार म्हणून गाडी म्हणून कोणी आलेली,
वेगनार.
हां, किती पेशंट होते आणि त्याच्यात जखमी किती झाले?
त्या गाडीनं झाला ॲक्सिडेंट. सहा जखमी टोटल सहा जण म्हणतात जखमी आहे, पण फ्रॅक्चर आहे भरपूर.
हां, अच्छा.
ड्रायव्हर खूप भरपूर फ्रॅक्चर आहे आणि तो बच्चूचा बच्चू जास्त फ्रॅक्चर आहे.
त्यांना कुठं हलवलं?
परभणी.
अच्छा, इथं प्राथमिक उपचार करण्यात आला.
हा, प्राथमिक उपचार केला, इंजेक्शन वगैरे दिलं त्यांना.
बरं, तुम्ही तुम्ही येऊ लागले का तिथून?
त्या जालना. नाही नाही, आम्ही औंढून परतूर जाऊ लागलो.
त्याच्यासोबत होते का तुम्ही?
नाही नाही, ते समोरून आले, आम्ही इकडून जाऊ लागलो.
तुम्ही दुसऱ्या वाहनात होते? बरं बरं बरं, ओके, धन्यवाद.
ॲक्सिडेंट झाला दिसला म्हणून आम्ही आलो.
जखमींना प्राथमिक उपचार जिंतूर ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी व त्यांच्या स्टाफनं करून परभणी येथील जिल्हा सामान्य रुग्णालय येथे हलवण्यात आले असून सर्व हे राहणारे जे अपघातग्रस्त झालेली मंडळी ही जखमीमध्ये स्नेहल राम जाधव वय सोळा वर्ष, संकेत राम जाधव वय पंधरा वर्ष, राम सुरेश जाधव वय सदतीस वर्ष, रुपाली राम जाधव वय तीस वर्ष, सुमनबाई सुरेश जाधव वय सत्तर वर्ष, नितीन गोरख चव्हाण वय पंचावन्न वर्ष अशी सहा मंडळी या ठिकाणी जखमी झाली असून यातील एकाची प्रकृती गंभीर असल्याने त्यावेळेस प्राथमिक उपचार डॉक्टर स्नेहा वावळे तसेच सिस्टर वर्षा हरकळ, ब्रदर गजानन घुगे, ऋषिकेश खिल्लारे तसेच सामाजिक कार्यकर्ते नागेश आकात यांनी त्वरित प्राथमिक उपचार करून सर्वांना शासकीय रुग्णवाहिकेतून परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलवण्यात आल्याची माहिती मिळत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.